करत ओरडत असतो. खरं सांगायची गोष्ट म्हणजेच की आता इथे जेव्हा ह्या सर्व काही गोष्टी इथे होत असतात तेव्हा मात्र प्रेक्षकांनो इथे आनंदीला खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो. खरं तर आता पाहायला गेलं तर मात्र इथे आनंदी आणि त्याचबरोबर मनोज हे दोघे सख्खे बहीण भाऊ असतात. पण आता इथे त्याला हे दाखवायचं नसतं की ती माझी बहीण आहे किंवा म्हणजे हिला दाखवायचं नसतं की ती बहीण आहे. त्याचबरोबर इथे आता आनंदीला ओळखसुद्धा दाखवायची नसते आणि त्यामुळेच ह्या सर्व गोष्टी इथे होताना आपल्याला दिसत आहेत. आणि त्याचबरोबर प्रेक्षकांनो आता एक आणखी महत्त्वाची गोष्ट इथे पुढे आलेली असते आणि ती म्हणजेच की इथे आता जेव्हा आनंदी मनोजला तिथे घेऊन गेलेली असते आणि मनोज ओळख दाखवत असतो की ही जी काही आहे ती माझी बहीण आहे वगैरे वगैरे. पण आता इथे जो काही आपला मनोज आहे तो तिला आनंदी म्हणत असतो आणि ती त्याला अजिबातच ओळख दाखवत नसते. आणि तेव्हा मनोज म्हणत असतो की ताई तुमच्या हातचा मला एक कप चहा मिळेल का? आणि त्यावर आता इथे तो म्हणत असतो, ती म्हणते की नाही, अजिबातच हे सर्व काही करायला मी इथे नाही आहे आणि तुम्हाला जर चहा वगैरे काही हवं असेल तर तुम्ही इथे ज्या काही इथे जे काही कॅफे वगैरे आहे तिथे जाऊन तुम्ही चहाची ऑर्डर देऊ शकतात आणि तिथे जाऊन चहासुद्धा तुम्ही इथे घेऊ शकतात, असं सुद्धा आता आनंदी इथे सांगत असते. तर आता इथे जेव्हा आनंदीने मनोजला अनोळखीपणा दाखवलेला असतो तेव्हा तो तिला म्हणत असतो की मी आता इथे आई आणि अण्णांना घेऊन येतो. आई आणि अण्णांना इथे घेऊन आल्याच्या नंतरच मग तू त्यांना सांग की तू आनंदी नाही आहेस म्हणून. आणि तो तिथून जात असतो तेव्हा आनंदी त्याच्या हाताला पकडते आणि म्हणत असते की एक मिनिट थांब म्हणून, तू कुठे चाललेला आहेस? तेव्हा तो म्हणतो की हो, मी आता आई आणि अण्णांना इथे जातो आणि घेऊन येतो आणि तेव्हा मग तुला समजेल की तू आनंदी आहेस की नाही. आणि तेव्हा ती म्हणत असते की नाही, तू असं काही करणार नाही आहेस. आणि तेव्हा मग तो म्हणतो, मग तू का असं वागत आहेस आणि का असं बोलत आहेस, खरं खरं सांग काय झालेलं आहे. आणि त्याचबरोबर तू अशी का वागत आहेस हे सुद्धा सांग, असं सुद्धा इथे तो बोलत असतो. आणि त्यावर आता प्रेक्षकांनो ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आनंदी म्हणत असते की तू असं काही करणार नाही आहेस. आणि त्यावर आता तो म्हणत असतो मी असं नाही करणार म्हणजे काय करणार आहे मग. आणि त्यावर आता इथे जो काही मनोज आहे तो तिला शपथ घालत असतो, तुला तुझ्या आई आणि अण्णांची शपथ आहे, बोल तूच इथे आनंदी आहेस ना म्हणून. आणि त्यावर आता ती म्हणत असते की हो हो मीच आनंदी आहे, असं सुद्धा आता ती इथे बोलत असते. आणि आता आनंदी बोलल्याच्या नंतर मी आनंदी आहे म्हणून, आणि आता त्यावरती म्हणत असते की पण तू ह्या गोष्टी कोणाला कधीही काहीही करून सांगणार नाहीयेस. इकडे मात्र जो सार्थक आहे तो इथे मनोजला शोधत शोधत त्याच्या मागे पळत असतो आणि त्याला आत्तापर्यंत तरी जो काही आपला मनोज आहे तो कुठे सापडलेला नसतो. फक्त एकच क्लू मिळालेला असतो की जी आपली आनंदी आहे ती इथून कुठेतरी गेलेली आहे आणि त्याचबरोबर कोणाच्या तरी मागे जो मनोज आहे तो सुद्धा गेलेला आहे, असं इथे त्याला काही क्लू इथे मिळालेले असतात आणि त्याच दिशेने तो सुद्धा तो इथे चाललेला असतो.
तर आता प्रेक्षकांनो, इथे पुढील भागामध्ये आपल्याला खूप छान आणि रंजक असा एपिसोड पाहायचा आहे. कारण आता इथे जो काही सार्थक आहे तो इथे मनोजला शोधण्यासाठी बाहेर पडलेला असतो आणि सार्थक आतापर्यंत घरी आलेला नाही म्हणून त्याच्या घरचेसुद्धा खूपच जास्त काळजीमध्ये असतात. इकडं आदर्शसुद्धा त्याची खूपच जास्त काळजी करत असतो. पण आता एक महत्त्वाची गोष्ट अशी असते आणि ती म्हणजेच की जेव्हा हे सर्व गोष्टी इथे होत असतात तेव्हा आता इथे जो काही आपला सार्थक आहे तो धावत धावतच एका ठिकाणी त्याचा अपघात होत असतो, त्याच्या डोक्याला वगैरे थोडासा मार लागलेला असतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला आनंदीने मनोजला शपथ घातलेली असते की तू काही जरी झालं तरीसुद्धा इथे तू अण्णांना आणि आईला काही एक सांगणार नाही आहेस. हो, मीच आनंदी आहे, पण तू ह्या गोष्टी इथे कुठेही जाऊन सांगणार नाही आहेस, असं सुद्धा आता इथे त्याला तिनं शपथ घातलेली असते.
पण इथे मनोज म्हणत असतो की पण तू अशी का राहत आहेस, काय संबंध आहे असा राहण्याचा, आणि तुला तुझा भाऊ घ्यायला आलेला आहे, तू चल इथून, असं सुद्धा इथे तो बोलत असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर डेली मालिकांचे अपडेट्स पाहिजे असतील तर आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत. तोपर्यंत धन्यवाद.